ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दहावीत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण, पण ते पाहायला तो नाही. गुणपत्रक पाहून आईचा हंबरडा. भादोले येथील श्रीवर्धन संदीप पाटील दहावी परीक्षेत अडुसष्ट टक्के गुणासह उत्तीर्ण झाला. पण आपले हे यश पाहायला तो या जगात नसल्याने त्याच्या आईने गुणपत्रक पाहून हंबरडा फोडला. तिच्या रडण्याने उपस्थित ग्रामस्थही गहिवरले.
श्रीवर्धनने यावर्षी दहावीची परीक्षा दिली होती. सुट्टीत सत्तावीस एप्रिल रोजी तो मित्रासोबत विहिरीत पोहायला गेला होता. पोहताना फिट आल्याने त्याचा बुडून मृत्यू झाला. आज श्रीवर्धन असता तर निश्चितपणे हा निकाल आनंदाने साजरा केला असता, अशी प्रतिक्रिया त्याच्या घरच्या व्यक्तींनी दिली. हे सांगत असताना मात्र त्यांच्या घरच्यांनाही अश्रू अश्रूचा बांध फुटला होता.